नमस्कार, मी sushil kulkarni. आपण पाहताय Analyser. मित्र हो, आम्ही लहान असताना एक जोक सांगायचो. अर्थात तो संपूर्णतः विनोद होता, निखळ विनोद, म्हणून तो निखळ विनोद म्हणूनच ऐका. विनोद असा होता की भारत, इंग्लंड, अमेरिका, चीन या देशातले लोक आपल्या देशातली प्रगती कशी आहे हे सांगत बसले होते. मग चीनी माणसानं सांगितलं की आम्ही अशी सुई बनवली आहे, अशी सुई बनवली आहे की जी छोट्यातली छोटी वस्तू सुद्धा अगदी सहजपणे शिवू शकते आणि ती अगदी छोटी दिसते. त्यातला इंग्लंडचा माणूस म्हणाला, अरे याच्यापेक्षाही छोटी सुई आम्ही बनवली आहे जी अगदी बारीक बारीक काम सुद्धा करू शकते, इतकी की तुकडे पाडलेल्या माशाच्या शरीराला शिवण्याचं काम सुद्धा ती करू शकते. अमेरिकेचा याच्यापेक्षा भारी होता. तो म्हणाला की अरे डोळ्याला दिसणार नाही अशी सुई आम्ही काढली आहे आणि ती सुई आम्ही कोणत्याही छोट्या कामासाठी वापरू शकतो. भारतातला होता, त्यानं अमेरिकेवाल्याची सुई घेतली, त्याच्या हातात दिली आणि त्यावर भिंग लावून त्याला दाखवलं. तो म्हणाला, या सुईवर सुद्धा आम्ही मेड इन इंडिया लिहू शकतो. म्हणजे बनवायचं काही नाही, पण आपला शिक्का मारायचा याचं कौशल्य आमच्याकडं होतं. कोणत्याही गोष्टीची कॉपी करून विकण्याचं कौशल्य आमच्याकडं होतं. हा विनोद आमच्या लहानपणी सांगितला जायचा. म्हणजे तो काळ कोणता असावा तुमच्या लक्षात आला असेल. हे कौशल्य आत्मसात केलेली माणसं आपल्याकडं इतकी आहेत की लोकांनी केलेल्या कामावर आपला शिक्का मारायला परफेक्ट असतात. होय, लोकांनी केलेल्या कामावर आपला शिक्का मारायला परफेक्ट असतात. आता हे तर खूप जुनं झालं की मोदींनी मंगळावर यान पाठवलं, मग ते नेहरूंनी स्थापन केलेल्या संस्थेमुळे घडलं होतं. मोदींनी अजून काही केलं की ते नेहरूंच्या धोरणामुळे घडलं होतं. आत्ताच्या सरकारने काही केलं की हे घडलं साहेबांच्या धोरणामुळं, असं सांगण्याची पद्धत आपल्याकडं आली. आणि हे ते होते म्हणून हे घडलं, ते होते म्हणून हे घडलं, त्यांच्यामुळंच घडलं, ही एक नवी टूम भारतामध्ये आलेली आहे. मला त्यावर काही फार बोलायचं नाहीये, कारण या असल्या विषयावर बोलून आणि खुलासे करून काही उपयोग नसतो. म्हणून ज्या विषयावर खुलासा केला पाहिजे ना त्याच विषयाला आपल्या समोर घेऊन आलोय. मंडळी, 1995 ते 99 आठवत असेल, देशामध्ये शिवसेना भारतीय जनता पक्षाचं सरकार होतं. दोन मुख्यमंत्री झाले, मनोहर जोशी, नारायण राणे. या काळात बांधकाम मंत्री म्हणून Nitin Gadkari काम करत होते आणि नितीन गडकरींनी Pune Mumbai एक्सप्रेस हायवे स्थापन केला.
अगदी अशक्य कोटीतली गोष्ट वाटत असताना गडकरींनी ते शक्य करून दाखवलं. गडकरींच्या काळामध्ये रस्ता तयार झाला आणि उद्घाटनाची वेळ आली तेव्हा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार सत्तेवरती आलं आणि मग या गडकरींनी केलेल्या प्रकल्पाला नाव दिलं गेलं यशवंतराव चव्हाण द्रुतगती महामार्ग. आहे की नाही? दुसऱ्यांनी केलेल्या याला आपलं नाव देण्याची पद्धत. गडकरींच्याच कन्सेप्टमधून वांद्रे वरळी सी लिंक तयार झाला. म्हणजे अगदी ते पहिल्यांदा गडकरी सांगायचे की पूल आता दोरखंडाने ओढलेला असेल, त्याच्यावरती झालेला असेल, आणि पुढे टेंडर सरकारच्या या काळात निघालं, ते काम पूर्ण झालं आणि त्याला नाव दिलं गेलं राजीव गांधी सागरी सेतू. शिक्का मारणे कसं असतं, दुसऱ्याच्या कामावरती ताबा कसा मिळवायचा याचं उत्तम उदाहरण. नाव देऊन टाकायचं, काम कोणीही करो, आपलं नाव देऊन टाकायचं एवढं नक्की आहे. नाव देण्यात हे एवढे आघाडीवर आहेत ना, म्हणजे नाव ठेवणे यात आघाडीवर ठाकरे आणि नाव देणे यात आघाडीवर काँग्रेसवाले. अहो, ज्या दिवशी देवेंद्र Fadnavis आंच्या संकल्पनेतला Nagpur Mumbai समृद्धी महामार्ग करण्याची योजना आली त्यावेळेला राधेश्याम मोपलवार MSRDCचे संचालक, उपाध्यक्ष आणि कार्यकारी संचालक होते. ते अगदी जिल्ह्या जिल्ह्यात जाऊन हा प्रकल्प कसा फिट आहे हे सांगण्याचा प्रयत्न करत होते. तेव्हा शरद पवार, उद्धव ठाकरे या प्रकल्पाला तीव्र विरोध करत होते. काय पर्यावरणाचा ऱ्हास होईल, ह्याचा ऱ्हास होईल, त्याचा ऱ्हास होईल. पण तरीही हा प्रकल्प Fadnavis आंनी पुढे रेटला. दुर्दैवाने त्यांच्या कालखंडामध्ये हा प्रकल्प पूर्ण होऊ शकला नाही आणि याच काळात उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. नशिबाचा फेरा कसा असतो बघा, उद्धव ठाकरेंना हा प्रकल्प पूर्ण करता आला नाही, पण त्या सुईतल्या गोष्टीसारखं उद्धव ठाकरेंनी या प्रकल्पाला नाव देऊन टाकलं, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग. नाव देऊन टाकायचं, काय फरक पडतो. सुदैवाने हा जो न्हावा शेवा शिवडी अटल सेतू तयार झालाय, सी लिंक तयार झालाय, सागरी मार्ग तयार झालाय, तो झालाही भाजपच्या काळात, उद्घाटनही भाजपच्या काळात मोदींच्या हस्ते, म्हणून त्याला किमान अटल सेतू नाव तरी मिळालं. आता जर हा नवीन झालेला कोस्टल रोड आहे त्याला सुद्धा असंच कुठलं तरी नाव देण्याची प्रक्रिया सुरू होईल आणि नाव देऊन हे आपलं आहे हे भासवण्याचा प्रयत्न होईल. अचाट कल्पना करता येत नाहीयेत, अतिभव्य काही उभं करता येत नाहीये, पण एवढं मात्र नक्की करता येतं त्याला नाव द्यायचं.
म्हणजे Pune Mumbai एक्सप्रेसवेला यशवंतराव चव्हाण महामार्ग, द्रुतगती महामार्ग वाटतं ना, मग चव्हाणांच्या शिष्यांनीच उभं केलंय की काय, या काँग्रेसवाल्यांनीच उभं केलंय की काय. हिंदू हृदय सम्राट समृद्धी महामार्ग वाटतं ना की यांनीच केलंय की काय, उद्धव ठाकरेंचंच हे आहे की काय. राजीव गांधी सागरी सेतू काँग्रेसवाल्यांचीच देण आहे. गंमत अशी की राजीव गांधी सागरी सेतू नाव देते वेळेस म्हणजे झालं ते गडकरींच्या काळामध्ये, त्याची कन्सेप्ट अंमलबजावणी झाली तेव्हा सार्वजनिक उपक्रम खात्याचे मंत्री कधी काँग्रेसचे नव्हते, एकदा विमल मुंडा आणि जयदत्त क्षीरसागर होते, राष्ट्रवादीचे होते. पण राजीव गांधी सागरी सेतू नाव देऊन टाकायचं आणि आपलं वाजवून घ्यायचं हा सगळा प्रकार आहे. म्हणजे देवेंद्र Fadnavis आंनी निर्माण केलेल्या सगळ्या इन्फ्रा प्रोजेक्टला या सगळ्यांनी नावं देऊन त्याला आपलं भासविण्याचा प्रयत्न केला आहे. बरं, ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे एक नेते आहेत, काय त्यांचं नाव बरं आठवत नाही पटकन, ते नेहमी नाम तो सुना होगा म्हणतात, हा रोहित पवार. त्या रोहित पवारांचा एक इंटरव्ह्यू ABP माझा नावाच्या वाहिनीवर झाला आणि एका प्रज्ञावंत, खरोखर प्रज्ञावंत तिला म्हणायला हवं, तिने तो इंटरव्ह्यू घेऊन रोहित पवारांनी सांगितलं की काय काय लोक बोलतात त्याच्याविषयी. तर तेवढं ते वाक्य ऐका की विरोधी पक्षाचे लोक येऊन काय बोलतील याविषयी रोहित पवार काय म्हणतात.
आता तुम्ही बघा, तुमच्याच चॅनलवर जे कुठले नेते आले असतील ते कसे म्हणले असतील, मी गुवाहाटीला कसं गेलो, मग मी त्याचं कसं जिरवलं, त्याचं हे कसं केलं, मी कसे आमदार फोडले, मी हे केलं, मी ते केलं, तो असा बोलला, मी कसं केलं,
नाही, ते सतत विकासावर बोलतात.
असं त्यांचा तो विकास आहे. पण महाराष्ट्राचा विकास काय याच्यावर चर्चा व्हायला पाहिजे.
ऐकलं? आणि याच्या उत्तरादाखल प्रज्ञानी उत्तर दिलंय ते फार मस्त आहे. त्यात अक्षरशः मोये मोये झालाय, मोये मोये रोहित पवारचा. तो मोये मोये होय काय असतं जरा ते प्रज्ञाचं उत्तर आणि मोये मोये होणं काय असतं जरा ऐका बघा.
विकासावर बोलताना ते अटल सेतूबद्दल बोलतात, ते त्याच्यानंतर समृद्धी महामार्गाबद्दल बोलतात. इन्फ्रामॅन अशी त्यांची ओळख आहे असं.
बघितलं ना, नाव देण्याची हौस आहे, हौस आहे, हे आपलं दाखवण्याची हौस आहे आणि त्या हौसे खातरच हे सगळे उद्योग चाललेले असतात. करायचं काही नाही, पण लोकांनी केलेल्या याच्यावर आपलं नाव लावून टाकायचं असा तो सगळा प्रकार आहे. तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.